दानशूर व्यक्तिमत्व, रयत शिक्षण संस्थेचे ज्येष्ठ मॅनेजिंग कौन्सिल सदस्य आणि जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेचे संस्थापक चेअरमॅन लोकनेते माजी खासदार रामशेठ ठाकूर यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त गव्हाण जिल्हा परिषद गट आणि उलवे नोड भारतीय जनता पार्टीच्या वतीने गणेशोत्सव तसेच गौरी गणपतींच्या पार्श्वभूमीवर परिसरातील हजारो गोरगरीब रहिवाशांना मोफत गणपतीचा शिधा वितरित करण्याचा कार्यक्रम गुरुवारी मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या तिथीनुसार अमृत महोत्सवी वाढदिवस असल्याने मान्यवरांच्या हस्ते पुष्पगुच्छ, शाल आणि गुलाबाचा महापुष्पहार घालून त्यांचे अभिष्टचिंतन करण्यात आले. लोकनेते माजी खासदार रामशेठ ठाकूर यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त पनवेल उरण परिसरात वर्षभर विविध उपक्रम आयोजित केले जात आहेत. गुरुवारी त्यांचा तिथीनुसार अमृत महोत्सवी वाढदिवस असल्यामुळे त्यांच्या संकल्पनेतून परिसरातील हजारो रहिवाशांना आणि गोरगरिबांना मोफत गणपतीचा शिधा वाटप करण्यात आला. या प्रसंगी बोलताना लोकनेते माजी खासदार रामशेठ ठाकूर यांनी सांगितले की, आपल्या जीवनात रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील, जनार्दन आत्माराम भगत आणि मातापित्यांचे संस्कार आणि आशीर्वादांमुळेच आपण घडलो आहोत, असे सांगून सर्व नागरिकांना गणेशोत्सवाच्या आणि भावी जीवन आनंदमयी आणि सुखी समृद्ध होवो अशा शुभेच्छा दिल्या.
आपला सर्वांचा हा आशीर्वाद मला फार महत्त्वाचा आहे, मोठा आहे आणि त्याच्यामुळं आपल्याला हा आशीर्वाद असाच राहावा अशी आपली आमची इच्छा आहे. रवी पाटील यांनी जे सांगितलं त्याप्रमाणे साधारणतः आपल्याला जास्तीत जास्त आयुष्यभर शेवटच्या क्षणापर्यंत जे काही जास्तीत जास्त देता येईल ते देण्याचा मी प्रयत्न करीन. आमचे कदम साहेबांनी सांगितलं, कर्मवीर अण्णांचा आम्हाला आदर्श मिळाला आहे, जनार्दन भगत साहेबांचा आदर्श मिळाला आहे आणि माझे माताजी पिताजी यांच्या शुभ आशीर्वादाखाली मी जी आतापर्यंत जे काही करता येईल तितकं केलेलं आहे, याच्या पुढेही करण्याचा माझा प्रयत्न राहील. तुम्हाला सर्वांना आज इथे आल्याबद्दल धन्यवाद देतो आणि थांबतो.
यावेळी आमदार महेश बालदी, रयत शिक्षण संस्थेचे मॅनेजिंग कौन्सिल सदस्य प्राध्यापक डॉक्टर सदाशिवराव कदम आणि साई संस्थान वहाळचे अध्यक्ष रविशेठ पाटील यांनी शुभेच्छापर मनोगत व्यक्त केले.
दोन जून पासून ते पुढच्या दोन जून पर्यंत रामशेठ ठाकूर साहेबांचा वाढदिवस हा अमृत महोत्सवी वर्ष पंच्याहत्तर म्हणून साजरा करतोय. त्याची सुरुवात भजन महोत्सवाने झाली, मध्ये कीर्तन महोत्सव झाला. आता येत्या काळामध्ये आपल्याला या पावसाळा संपल्यानंतर या ठिकाणी फार मोठे कार्यक्रम या समितीच्या वतीने घ्यायचे आणि त्याची ही सुरुवात आहे की या ठिकाणी आता दहा दिवसापूर्वी आम्ही उरणला नवीन होणाऱ्या एअरपोर्टच्या निमित्ताने नोकरीचं रोजगार मेळावा घेतला. आज शिधा वाटप आहे आणि एक येत्या डिसेंबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीमध्ये या सर्व राज्याचं नेतृत्व, देशाचं नेतृत्व या ठिकाणी रामशेठ ठाकूर साहेबांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी गव्हाण जिल्हा परिषदमध्ये आपल्याला गोळा करायचंय आणि ते येथील शेठचा वाढदिवस हा या पंचक्रोशीत कधी कोणाचा झाला नसेल असा करणं ही आमची आणि या व्यासपीठाची आणि माझ्या समोरच्या सगळ्यांची जबाबदारी आणि त्याच्याकरता आम्ही रोज काम करतोय.
रामशेठ ठाकूरांचा, रामशेठांचा. तर मी म्हटलं बाबा येतो, मला यायचं आहे म्हटलं, कारण यांचा जो जन्म आहे तो हार्डली स्वात देश स्वतंत्र झाल्यानंतर चार पाच वर्षानंतरचा जन्म आहे यांचा. आमचं एक भाग्य होतं की त्यावेळेला सगळी आदर्श अशी पिढी आमच्या समोर होती, सगळे आदर्श पाहायला मिळायचे, सगळी पिढी अशी त्याग, विश्वास, कष्ट याच्या जीव हे सर्व देशासाठी करण्यासाठी तयार असायची, पाहिजे तो त्याग करायला तयार असायची. आणि त्याच काळात कर्मवीरांनी शिक्षण संस्थेचा शैक्षणिक संस्थेचा प्रसार सुरू केला होता. प्रायमरी स्कूल्स निघालेले होते, कॉलेजेस सुरू झालेले होते. हा जो काळ आहे या काळामध्ये ते कमवा शिकामध्ये म्हणजे खडी फोडण्याच्या कामावरती होते कर्मवीरांच्या इथे, आणि तिथे खडी फोडून मजुरी करून स्वतःचं शिक्षण पूर्ण करत होते. आणि आज या श्रमाला जगभरातून पार केलं जातंय, परंतु श्रमाशिवाय माणूस कधी मोठा होत नाही.
आजचा हा मौल्यवान दिवस म्हणजे ह्या दिवशी ऋषीपंचमी होती, शनिवार होता. म्हणजे एकदा आम्हाला सांगितलेली आठवण आहे, ते शनिवार होता असं आम्हाला आईने सांगितलेले आहे. आणि जननीने जे गोष्ट सांगितलेली असते ती खरीच असते. आणि तेव्हापासून म्हणजे त्यांच्या लक्षात होतं. पण प्रत्येक वर्षी म्हणजे गणपती आपल्या कुठेही ते भारतात कुठेही असलं तरी गणपतीला इथं असणार. म्हणजे आपल्याला माहित आहे शिवाजीनगर गाव आहे, खाडी असेल, नावाखाडी असेल, ही त्यांची जन्मभूमी आहे. आणि कर्मभूमी जरी पनवेल असली तरी पण प्रथम सुरुवात तिथून करायला पाहिजे. म्हणून शिधा वाटप करायचं जे ठरलं ते पहिले आमच्या गावापासून, म्हणजे दोन दिवस शिधा वाटप इकडल्या बाजूला कंप्लीट झालेलं आहे. आणि आमच्या मंडळी म्हणजे हे गोड धोड दिवस जायला पाहिजे, चांगलं मिळायला पाहिजे असं बोललं जातं. अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे.
एक शीत दिधले अन्न कोटी कुळाचे उद्धरण. आणि हे उद्धार होण्यासाठी साहेब तुम्हाला गरजच नाही, एवढं दान करताय.
या कार्यक्रमाला आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, रयत शिक्षण संस्थेचे मॅनेजिंग कौन्सिल सदस्य प्राध्यापक डॉक्टर सदाशिवराव कदम, जे के जाधव, भाजपचे ज्येष्ठ नेते जे एम म्हात्रे, भारतीय जनता पार्टीचे राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत, ज्येष्ठ नेते वाय टी देशमुख, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, दिवंगत दिबा पाटील यांचे सुपुत्र अतुल पाटील, रविशेठ पाटील, भाऊशेठ पाटील, न्हावे ग्रामपंचायतीचे सरपंच विजेंद्र पाटील, माजी सरपंच हरिश्चंद्र म्हात्रे, गव्हाण माजी सरपंच माई भोईर, माजी उपसरपंच विजय घरत, योगिता भगत, उषा देशमुख, कामिनी कोळी, नरेश मोकल, गणेश पाटील, सचिन घरत, माजी उपसरपंच अमर म्हात्रे, विश्वनाथ कोळी, जितेंद्र म्हात्रे, पनवेल पश्चिम मंडळ अध्यक्ष रुपेश धुमाळ, गव्हाण विभागीय अध्यक्ष निलेश खारकर, धीरज ओवळेकर, वितेश म्हात्रे, शैलेश भगत, निकिता खारकर, भाऊ भोईर, राजेश म्हात्रे, मीनाक्षी पाटील, सुहास भगत, सुधीर ठाकूर, मदन पाटील, अनुप भगत, अंकुश ठाकूर, किशोर पाटील, सचिन राजे येरुणकर, अखिलेश यादव, अवधेश महतो, वहाळ पंचायत समिती भाजप अध्यक्ष वितेश म्हात्रे, युवा मोर्चा गव्हाण विभागीय अध्यक्ष शनीकुमार पाटील, मंडळ उपाध्यक्ष सुहास गोंधळी, जयवंत देशमुख, हेमंत ठाकूर, रतनशेठ भगत, शैलेश भगत, मदन पाटील, दीपक गोंधळी, ॲडव्होकेट सुनील मोर्या, मनोज मोर्या, रयत शिक्षण संस्थेचे रायगड विभागीय अधिकारी मोहन कोंगेरे, सहाय्यक विभागीय अधिकारी विजयराव जगताप, प्रिया शिंदे, संगीता कांबळे, आशा पाटील, अंकुश ठाकूर, अवनीश सिंह, रवी शिंदे, प्रणय कडू, नासिर खान, प्रितेश पाटील, निलेश खोत, विराज देशमुख, विनायक कोळी, समीर मडवी, देवालय मित्रा, गणेश पाटील, वनिता बाबर, अभिमन्यू दापोलकर, प्रवीण ठाकूर, हरी घरत, सागरशेठ ठाकूर, मुख्याध्यापक कारंडे सर, संतोष गुजर यांच्यासह सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर, कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते. या कार्यक्रमाला महिलांची उपस्थिती लक्षणीय होती.